माझ्या न्यूज चॅलेंजच्या ग्रेट भेट कार्यक्रमात मी लीना वेलणकर आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण भेटणार आहोत पंचकोशी रत्न, अहो जाणकार, विविध मत्स्य पुरस्कार विजेते श्री बाबू रामचंद्र कुर्लेकर, म्हणजे आपले लाडके गरी किंग कुर्लेकर. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया गरी किंग कुर्लेकर यांचं. जाळ्यातून मासे पकडणं सोपं आहे, पण गरीने एक एक मासा पकडून आपलं अख्खं करिअर घडवणं सोपी गोष्ट नाही. बाबू रामचंद्र कुर्लेकर यांच्या रिकामटेकडं बापू ते गरी किंग कुर्लेकर पर्यंत गरी किंग कुर्ले गरी किंग कुर्लेकर पर्यंतचा रोमांचक प्रवास आज आपण इथे आज आपण इथे उलगडणार आहोत. नमस्कार बाबूजी.
आशीर्वाद असा.
Thank you. आज आपण इथे आलात, मुलाखतीसाठी तयारी दाखवली, हे आमचं भाग्य.
अगो बस मग उभ्या कित्या. अगो भाग्य कसला, रातचो न्हंयवर जाऊन बसणार होतोय तो हय इलय. तसो माका टाइम वेस्ट करूक अजिबात आवडणार नाही. पण शाळेतली पोरा म्हणजे आपला भविष्य, चढणीचे माशेत ते, त्यांका कसा काय म्हणतलो.
बरोबर आहे, पण आपलं करिअर जरासे हटके आहे, तर अशा वेगळ्या करिअरची प्रेरणा आपल्याला कधी व कोणाकडून मिळाली?
प्रेरणा म्हणजे कोणाक बघून शिकलोय म्हणतोय? प्रेरणा म्हणजे तशी कोणाचीच नाय, म्हणजे तशी गुरुजींचीच म्हणाक होई. त्याचा काय झाला, बापाशीन माझा नाव शाळेत घातलंय, पण का माका काय येना. शाळेत येता जाता सकोना ना व्हळार गरोक बसलेलो दिसा. शाळेत गुरुजींचा शिकवणा माका काय समजाना, मग ते माका मार मार मारीत. एक दिवस जो पळालोय तो थेट सख्या नानाकडे जाऊन बसलोय. संध्याकाळपर्यंत सगळा विसरलोय. मगे माका छंदच लागलो. शाळेत मनान बाहेर पडत थेट व्हाळारच जाऊन बसय.
म्हणजे अपघातामुळे क्षेत्रात आलेले दिसतात.
होय होय, तसो कितीदा मी या व्हाळात घसरान पडलोय. मोडाक काय ना, पण मुको मारला कधी कधी.
तसं नव्हे हो, म्हणजे तुम्ही अनपेक्षितपणे या क्षेत्रात आलेले दिसतात, त्यामुळे सुरुवातीला अडचणी वगैरे आल्या का?
सुरुवातीक कित्या अजूनही अडचणी काय कमी होत. हा सुरुवातीक व्हायचा सांगतय. त्याचा काय झाला, माझ्या उदात कार्याचो पत्तो तसो बापाशी उशिराच लागलो, पण रोज रोज ताजे मासे खाऊन आमचो बोकडो मात्र सुस्तावलो. तेव्हा एक वार संशय इलो, तिने जाऊन बापाशीक सांगले. मगे काय त्याने माका नुसतं लेप्या सोलता सोलून काढले. मगे काय डायरेक्ट जाय तो शाळेत हजेरी लावून व्हळा जावचा पडाक लागला. सख्या नानाचो मी एकलव्यासारखो शिष्य, त्यामुळे जरी त्यांनी माझो अंगठो नाही मागल्यान तरी त्याच्या जागेर बसाक मात्र बंदी घातल्यान. अशा अनंत अडचणी इले, पण मी काय थांबाक नाही.
म्हणजे धैर्याच्या दिशेने होणारा प्रवास रोमांचक होता, तर असा एखादा रोमांचक प्रसंग सांगू शकाल का?
प्रसंग तसे खूप इले माझ्यावर, पण झाला काय आठवना नाही. हा तुका सांगतोय, माझ्या कामाची कीर्ती जस जशी शेजार पाजारच्या गावात पसरली तशी आवशीन शब्द टाकून पण कोण माका आपल्या चेडू देऊक तयार नाही. माका काय फरक पडना होतो, पण आवशी कचून मुख बघूची घाय. तिने थडे लांबच्या पाहुण्यांका सांगान माका बघूक बोलवले नि माका बरो पडवून ठेवले. पण सकाळ झाली आणि मी सगळा विसरलय. घरी लाटारी घेतलोय आणि व्हाळा जाऊन बसलोय. दुपार झाली, पाहुणे इले, आवशीन त्यांका बरो कोंबो बिंबो घातले, पण माझो पत्तो नाही. मग दादल्याक माका शोधूक धाडले. सगळे व्हाळ फिरान एकदा तो दादल्यान माका शोधले. मग त्याच्याच त्याच्याच घराकडे जाऊन त्याचे बरेचसे कपडे घालून त्याच्याच स्कूटरीन माका पाहुण्यांसमोर हजर केले. म्या सुद्धा घरी लटारी थंयच ठेवलं नि नि दादल्याच्या आवशीकडसून घेतलेल्या प्लॅस्टिकच्या पिशवीत नुकती धरलेली काळुंद्रा भरलं नि पाहुण्यांका दिलं. माका वाटता माझी बायल त्या ताज्या काळुंद्रावरच फिदा झाली आणि माझा एकदाचा लगीन झाला.
म्हणजे क- आपलं करिअर हेच कौटुंबिक सुखाचं रहस्य आहे. तर तर अशा कुटुंबाची साथ आपल्याला कशा प्रकारे लाभली?
कुटुंब म्हणजे बायल मा, ती तर हिशेब हातात धरणार नाही माका. आवशीचोच पोसू घेतला ना तिने. दोन टाइम जेवक घालता आणि संसार चालयता. म्या दिसलोय का असे काय गाळी घालता की व्हाळान जायसारख्या वाटता. ताच माझा मोटिवेशन का काय म्हणतात ता.
इतक्या इतक्या वर्षी यशस्वी करिअर करून आपल्या मनात कोणती कोणती खंत वाटते?
खंत म्हणजे आता पूर्वीसारखे कोण बी रवले ना होत. गरवणाऱ्यांका प्रतिष्ठा नाही. आमका काहीतरी पेन्शन बिन्शन हो होई होती. आजकालच्या पोरांका आजकालच्या पोरांकडे अजिबात पेन्शन म्हणतात ता नाही. युट्यूबवर माझे व्हिडिओ टाकतात पण वाज माझ्याबरोबर बसान गरयनात नाही. आता तुमका सांगतोय, ह्या मोबाईलात सगळी शिरा मारले ना, म्हातारे शिताऱ्यांका मान रवलो नाया.
आता अगदी शेवटचा प्रश्न, आपण आमच्या प्रेक्षकांना कोणता संदेश द्याल?
मी सांगले म्हणा नाही का ऐकतले तरी सांगतोय, जा काय तुम्ही करता ता मन लावून करा. कष्ट करूची तयारी ठेवा. हसणारे हसतले, पिकता थंय विकना नाही, पण जग तुमची कदर करतला. आता तुम्ही बघता स्टार्टअप इंडियाचो केदो उदो उदो चाललो हा. हे असलेच आमचे जुने ल्हान ल्हान धंदे मोठे करू होय. आयडिये नवीन नवीन बिझनेस शोधू होय. नाहीतर का नाहीतर नोकऱ्यांच्या पाठी लागान कामगार इंजिनियर जाताले. आता माझाच बघा, मी कुर्ल्याची एक गातन मी तासात करतोय. पंधरा मिनिटात बाजारात बसतोय. पाचशे हजाराक मरण नाही. आता तुमका सांगतोय तर असा असा आता तुमका सांगतोय, माका सुद्धा अमेरिकेतून आमंत्रण इला ट्रॅमचा. तर वायट जरी विमानाच्या तिकिटाचा झाला असता तर जातलाच होतं.
नक्कीच आमच्या तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद गो बाय, देव बरा करू.
धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट सादरीकरण केलेलं आहे आपल्या विद्यार्थ्यांनी. खरंच गरवणाऱ्यांना प्रतिष्ठा प्राप्त झालीच पाहिजे. आपण फक्त त्यांना ते झक मारायला जातात असं म्हणतो, पण तसं नाहीये ना. स्टार्टअप इंडियाचा तो एक भाग आहे असं आपल्या या गरी किंग कुर्ले.